नमस्कार मित्रांनो, वीस एप्रिल प्रोमध्ये प्रीतू आणि दिशाचं फोटो सेशन चालू असतं. अहिल्या आणि श्रीकांत कौतुकाने बघत असतात. अहिल्यासमोर प्रीतम खूप आनंदी असल्याचं दाखवतो. आता दिशा प्रीतूला पकडते आणि तिचं नाटक चालूच असतं. तिच्या वागण्यामुळे तिचे बाबा आणि आदित्य दोघं पण खुश असतात. अहिल्या म्हणते, श्रीकांत, माझा प्रीतमबद्दलचा निर्णय चुकीचा नव्हता. त्याला फक्त त्याच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची गरज होती. आता प्रीतू सगळ्यांच्या आनंदासाठी दिशाच्या खांद्यावर हात टाकतो, तिला जवळ घेतो आणि फोटोसाठी पोज देतो. आता अहिल्याच्या बोलण्यावर श्रीकांत करतो हम्म. पारू मात्र दोघांना आनंदात बघत असते. दुसऱ्या सीनमध्ये दिशा अंगठीकडे बघते आणि खूप खुश होते आणि हसून म्हणते, फायनली एंगेजमेंट झाली. मीरा म्हणते, पण आता टार्गेट आहे अहिल्या. भूतकाळात त्या अहिल्याने मला जी जखम दिली ना. दिशा हळूच तिच्याकडे बघते. मीरा म्हणते, त्याची किंमत अहिल्याला मोजावीच लागेल. आता दोघींच्या पण चेहऱ्यावर खूप राग असतो. आता प्रीतू आणि पारू भेटतात. एवढी एंगेजमेंट झालेली असते पण प्रीतूवर मात्र काहीच फरक पडत नाही. तर तो, पारू पारू, मी प्रेमात पडलो. पारू म्हणते, कुणाच्या? दिशा मॅडमच्या? तर तो, नाही ग, मी का तिच्यावर प्रेम करेल? ते बघ तिकडे. तर समोर नंदिनी असते. आता मात्र पारूला खूप राग येतो. ती ओरडत म्हणते, प्रीतम सर, अहो दिशा मॅडमसोबत तुमचा आत्ताच साखरपुडा झाला ना? प्रीतू म्हणतो, म्हणून काय झालं? मी काय तिच्यावर प्रेम करतो का? त्याच्या बोलण्यामुळे पारू विचारात पडते आणि म्हणते, हे सगळं दिव्याला कळालं तर? इकडे दामिनी म्हणते, एक प्लॅन फेल झाला म्हणून काय झालं? बी प्लॅन तयार आहे. तुला काय वाटलं दिशा, एंगेजमेंट झाली तसं लग्न पण होणार? लायकी आहे का तुझी किर्लोस्करांची सून व्हायची? आता बघच मी काय करते ते. नाही तुझं सत्य सगळ्यांसमोर आणलं ना तर नावाची दामिनी नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.